शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिली दिलासा देणारी बातमी. कापूस सोयाबीन अनुदानापोटी राज्यातील 49 लाख शेतकऱ्यांना मिळाले 2398 कोटी. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते मंत्रिमंडळ बैठकीदरम्यान लाभाचे वितरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या शब्दानुसार मागील वर्षी भाव पडल्याने नुकसान झालेल्या राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये देण्याचा निर्णय घेतला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते अनुदानाचे वितरण करण्यात आले आहे. सोयाबीनला मिळणार उच्चांक भाव, सोयाबीन उत्पादकांना येणार सुगीचे दिवस. यंदा सोयाबीन पिकाला उच्चांक असे बाजारभाव मिळण्याची शक्यता सोयाबीन पिकाच्या क्षेत्रातील जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमधील सोयाबीनच्या किमतीचा आढावा घेतल्यास किमतीमध्ये लक्षणीय फरक दिसून येत आहे. सर्वसाधारणपणे सोयाबीनचे दर प्रति क्विंटल 3700 रुपयापासून 4800 रुपयापर्यंत आहेत. कांद्याच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती पुणे येथे कांद्याची 8185 क्विंटल आवक झाली असून कांद्याला कमीत कमी 2500 रुपये दर मिळतोय, तर जास्तीत जास्त 4200 रुपये दर मिळतोय, तर सरासरी 3350 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. अखेर प्रतीक्षा संपणार. PM किसानचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबरला होणार जमा. 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटी येणार. मोदी स्वतः महाराष्ट्राच्या दौऱ्यावर, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. प्रलंबित नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारने 1927 कोटी रुपये मंजूर केले आहेत. येणाऱ्या काही दिवसातच ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे.
मागेल त्याला सौर कृषी पंप मिळणार, महावितरणच्या वेबसाईटला उदंड प्रतिसाद. आता जर पाहायला गेलं तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत शेतकऱ्यांनी अर्ज करण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सुरू केलेल्या महावितरणच्या वेबसाईटला उदंड प्रतिसाद मिळाला असून केवळ 14 दिवसात 1,22,000 शेतकऱ्यांनी त्यावर नोंदणी केली आहे, अशी माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली आहे. केळी दरात घट सुरूच, मध्य प्रदेशात आवकेत मोठी वाढ. मध्य प्रदेशातील बाजार समित्यांमध्ये केळीच्या आवकेत मोठी वाढ झाल्याने खानदेशात शिवार किंवा थेट खरेदीत केळी दरात मागील 12 ते 15 दिवसात एक क्विंटल मागे 1100 ते 1000 रुपयाची घट झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्यापोटी 521 कोटी बँक खात्यात जमा, 34 लाखाहून अधिक बहिणी लाभार्थी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पीक विम्यासाठी 1927 कोटी मंजूर. राज्यात गतवर्षीचा खरीप हंगाम 2023मधील नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा तसेच चंद्रपूर व जळगाव जिल्ह्यात झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटीची प्रलंबित पीक विम्याची रक्कम देण्यासाठी राज्य सरकारने 1927 कोटी रुपये मंजूर केले. आता लवकरच संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या पीक विम्याची नुकसान भरपाई बँक खात्यावर जमा होईल, अशी माहिती कृषी संचालक विनय कुमार आवटे यांनी दिली. EKYC न करणारे शेतकरी अनुदानास मुकणार. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देता येणार नाही अर्थसहाय्य, तत्काळ KYC करण्याचे आवाहन. आता जर पाहायला गेलं तर KYC न केलेले शेतकरी अनुदानास मुकणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी तत्काळ EKYC करून घेण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे.